1 लाख रुपये कुणाच्या नशिबी? गाड्या सुटल्या. मोरगावकरांच्या मैदानातील तिसरा सेमी सुटला आणि लढत चालू झाली. सेमी 3 होतोय. सुंदर अशी लढत चालू आहे.
सुंदर अशा गाड्या पाहतात, गाड्यावरती लक्ष द्या. अतिशय सुंदर आणि शेवटच्या क्षणाला बाजी कोणी मारली? लढत झाली.
लढत झाली दोघात. पलीकडे पाहिला वेगाचा शेवट सर्जा, अलीकडे पाहिला ब्लॅक टायगर, त्याच्या अलीकडे चित्रा. तिघात लढत झाली काठातूर. कुणी बाजी मारली? परत एकदा निकाल गेला STC कॅमेऱ्याच्या कॅमेऱ्यामध्ये. परत एकदा योगायोग जुळून आला, परत एकदा मन जुळली आणि काय झालं? निकालात बदल झाला का? निकाल गेला कॅमेऱ्यात. बऱ्याच जणांची इच्छा होती, बऱ्याच जणांच्या मनात होतं ही दोघं या ठिकाणी एकत्र यावी म्हणून. परवा या ठिकाणी मनोमिलन झालं ना, आज परत एकदा या ठिकाणी जोड पाहायला मिळाला. हा सेमी फायनल 3चा निकाल, निकाल आणि निकाल. निकाल हा ठेवलाय पेंडिंग. या सगळे भाऊ आता वळवा, चार वळवा.